नमस्कार, मी tanuja, tanuja रेसिपीच्या आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण एकदम छान झक्कास चटपटीत आणि सर्वांना आवडणारा panipuriचा पदार्थ पाहणार आहोत. panipuri तर आपल्या ओळखीची आहेच, पण आजची ही रेसिपी थोडीशी वेगळी आणि चटपटीत आहे. नक्की तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. कैरीची पाणीपुरी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. नावातून तुम्हाला कळलंच असेल, एकदम चटपटीत आणि झक्कास अशी ही रेसिपी आहे. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. थोडी वेगळी रेसिपी आहे पण खूप छान आहे. तुम्ही अजून tanuja recipe हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येईल आणि सर्वात प्रथम तुम्हाला माझे व्हिडिओज पाहता येतील. तर चला आजची एकदम छान अशी रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. तर छान अशा आजच्या रेसिपीसाठी आपण घेतलेला आहे एक कैरी, अर्धा कप गूळ, पुदिना अर्धा कप ते एक कप, कोथिंबीर अर्धा कप, आवडीनुसार हिरवी मिरची, लिंबाचा रस एक ते दोन चमचे, जिरेपूड एक चमचा, आवडीनुसार काश्मीरी तिखट, धने जिरे पूड दोन चमचे, चाट मसाला एक चमचा, पाणी गरजेनुसार, panipuriच्या पुऱ्या, उकडलेला बटाटा, चिरलेला कांदा, शेव आवडीनुसार, साधं मीठ आणि काळं मीठ चवीनुसार. आजची मस्त अशी panipuri बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण पुऱ्या ज्या आहेत, ज्या आपल्या panipuriसाठी लागणार आहेत त्या तळून घेणार आहोत. इथे रेडीमेड ज्या पुऱ्या मार्केटमध्ये आपल्याला मिळतात त्या आपल्याला छान कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. सर्वात अगोदर आपण पुऱ्या तळून घेणार आहोत, कारण इतर पुढील आपल्याला प्रोसेस करेपर्यंत ह्या पुऱ्या छान थंड होतात. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहेत. तर इथे सर्व जे पुऱ्या आहेत त्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला पुढील कृती करायची आहे. कैरीची पाणीपुरी आहे त्यामुळे आपल्याला एकदम छान भरपूर अशी कैरी आपण इथे वापरणार आहोत. तर ह्या आकाराची इथे आपण कैरी घेतलेली आहे. तर ह्या कैरीचे आपल्याला छान काप करून घ्यायचे आहेत. तर सालं काढून इथे आपण अर्ध्या कैरीचे काप मी इथे चटणीसाठी घेतलेले आहेत आणि बाकी कैरी ठेवून दिलेली आहे इतर आपल्याला पुढील प्रोसेससाठी. तर जितकं कैरी घेतलेली आहे त्याचा अर्धा आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण कैरीच्या आंबटपणावर अवलंबून असेल. कैरी जितकी आंबट असेल त्यानुसार तुम्ही गूळ घेऊ शकता. मी इथे कैरीच्या अर्धा गूळ घेतलेला आहे. याचमध्ये आपल्याला तिखट घ्यायचं आहे. इथे मी काश्मीरी तिखट घेतलेला आहे.
त्यानंतर एक चमचा जिरं आणि काळं मीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे. तुम्ही जिरं पूड घेतली तरीही चालेल. हे आपल्याला एकदम छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशी एकदम छान पेस्ट झालेली आहे. ही आता कैरीची आंबट गोड अशी चटणी तयार झालेली आहे. तर यानंतर आपल्याला याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला एकदम अशी झणझणीत ही चटणी थोडीशी नको असेल, तिखटपणाचा कमी हवा असेल तर तुम्ही आत्ता इथे तेलामध्ये फोडणी देऊ शकता. इथे जी आपण ही चटणी बनवलेली आहे, ही जी चटणी आहे ती चिंच आणि गुळाची किंवा खजुराची जी चटणी बनवतो आपण त्याला ऑप्शन म्हणून ही चटणी आहे. एकदा काय झालं की चिंच मला panipuri खायची होती घरी बनवलेली आणि त्यावेळेस चिंच गुळाची चटणी माझ्याकडे तयार केलेली नव्हती, त्याच्याऐवजी ही चटणी होती. त्यामुळे त्यावेळेपुरती मी ही चटणी वापरून पाहिली आणि एकदम छान अशी ती चव मला वाटली panipuriची, म्हणून ही तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. नक्की ही रेसिपी करून पहा. आणि इथे जी आपण चटणी जी बनवलेली आहे त्याच्यामध्ये आपण तिखट जे आहे ते कच्चं वापरलेलं आहे, म्हणजे तेलात किंवा असं भाजलेलं तिखट इथे वापरलेलं नाहीये, त्यामुळे थोडंसं हे जास्त तिखट होणारी ही panipuriची जी चटणी आहे ती इथे बनवलेली आहे. जर तुम्हाला एकदम थोडीशी गुळमट आणि कमी तिखट जर चटणी हवी असेल तर आपण इथे जी चटणी बनवलेली आहे त्यामध्ये तिखट न घालता अशी चटणी बनवा आणि थोडंसं तेलामध्ये त्याच्यामध्ये हिंग आणि जिऱ्याची आणि थोडीशी आवडत असेल तर थोडासा कढीपत्त्याची फोडणी बनवा आणि त्या तेलामध्ये ते तिखट घाला आणि ती फोडणी त्या चटणीमध्ये कालवा. याच्यामुळे तिखटपणा बिलकुल चटणीला लागणार नाही. पण जर तुम्हाला तिखट panipuri आवडत असेल तर तुम्ही सेम रेसिपी फॉलो केली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला एकदम छान असं चटपटीत पाणी बनवून घ्यायचं आहे, तिखट पुदिन्याचं पाणी. तर त्यासाठी इथे एक वाटी आपण पुदिना घेतलेला आहे आणि अर्धी वाटी आपण कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार हिरव्या मिरच्या इथे तीन ते चार कमी तिखट असलेल्या मिरच्या घेतल्या आहेत मी, जिरं पूड, धनेपूड, काळं मीठ आणि याच्यामध्ये आपल्याला लिंबू घालायचा आहे. लिंबू घातल्यामुळे कधीही पुदिन्याच्या चटणीला खूप छान असा हिरवागार रंग येतो, त्यामुळे नक्की केव्हाही पुदिना जेव्हा आपण वाटतो तेव्हा लिंबू रस घालावा. आलं आपण इथे घेतलेला आहे आणि त्यानंतर कैरीच्या फोडी इथे घेतलेल्या आहेत आपण पाव कप. यामध्ये गरजेनुसार पाणी घालून एकदम छान असे एकदम मस्त चटपटीत हिरवीगार आपलं हे कैरीच्या पाण्यासाठी ही चटणी तयार झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला छान असं थंडगार पाणी इथे मी घालणार आहे. चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये काळं मीठ, थोडंसं जिरेपूड आणि जर आवडत असेल तर थोडा चाट मसाला आपल्याला इथे घालायचा आहे. तर हे एकदम छान फ्लेवरफुल असं हे कैरी आणि पुदिन्याचं तिखट पाणी आपल्या panipuriसाठी तयार झालेलं आहे. याच्यामध्ये पाणी घालून आपण आपल्या चवीनुसार याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतो.
त्यानंतर इथे मी चिरलेला कांदा घेतलेला आहे, उकडून मॅश केलेला बटाटा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मी जिरेपूड आणि काळं मीठ घातलेलं आहे. आणि इथे नायलॉन शेव आपण घेतलेली आहे आणि कैरीची पाणीपुरी असल्यामुळे कैरीच्या बारीक फोडी देखील इथे मी करून घेतलेल्या आहेत. तर हे सर्व साहित्य आपण इथे एक गोळा करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला ही सर्व साहित्य वापरून मस्त अशी चटपटीत panipuri बनवून आपण याचा आस्वाद घेऊ शकतो. पाणीपुरीचे अनेक फ्लेवर्सचे आपण पाणी बनवू शकतो. त्यातली आजची ही रेसिपी आहे खूप मस्त आहे, चटपटीत आहे आणि एकदम छान अशी ही रेसिपी आहे. त्यामुळे जोपर्यंत कैरी आहेत तोपर्यंत नक्की ही रेसिपी करून खा. मला खात्री आहे तुम्ही एकदा ही रेसिपी करून खाल तर तुम्हाला खूप आवडेल. आणि आपण इथे जे चटण्या बनवलेल्या आहेत आणि हिरवी म्हणजे कैरीचं पाणी आणि जी आंबट गोड चटणी आहे ती चटणी बनवून आपण फ्रीजमध्ये ठेवली आणि हवं तेव्हा ही panipuri आपण बनवू शकतो. यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार कांदा, कैरी, उकडलेला बटाटा, नायलॉन शेव घालून हे खाऊ शकतो. तसेच जर तुम्हाला रगडा हवा असेल तर रगड्यामध्ये सुद्धा ही panipuri खूप छान लागते. हा व्हिडिओ पाहत पाहत तुम्ही व्हिडिओ लाईक करायचा विसरला असाल तर लगेच लाईक करा आणि अजून आपले चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल किंवा चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. आपण आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये जे तुम्हाला याच्यामध्ये स्टफिंग हवं असेल ते घेऊ शकतो आणि मस्त अशी ही panipuri आपण बनवून खाऊ शकतो. नक्की करून पहा आणि कशी झाले ते कळवा. बाहेरच्यापेक्षा कित्येक पटीने चविष्ट आणि एकदम मस्त सीझनल चटपटीत अशी panipuri खाऊन तयार झालेली आहे. आवडली ना आजची रेसिपी? लगेच व्हिडिओ लाईक करा. तर एकदम छान चटपटीत चविष्ट एकदम मस्त अशी तोंडाला पाणी सोडणारी कैरीची panipuri बनवून तयार झालेली आहे. नक्की खाऊन पहा, करून पहा, खूप छान झालेली आहे. नेहमीप्रमाणे आता पाहूयात स्वयंपाकासाठी उपयुक्त अशी टीप. जेव्हा आपण कॉफी बनवतो तर कॉफी बनवताना स्टीलचंच भांडं वापरावं, ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये कॉफी बनवू नये, कारण कॉफीची आणि ॲल्युमिनियमची ही रिॲक्शन होते आणि त्यामुळे कॉफीच्या चवीवर त्याचा परिणाम होतो. नक्की ही टीप तुम्ही कॉफी बनवताना वापरून पहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत आणि एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत खुश राहा, हेल्दी राहा, आपली व्हिडिओज पाहत राहा.